नमस्कार. आज शनिवार फनिवार आहे आणि विद्या मंदिर पारेवाडीचे हे विद्यार्थी आपल्यासमोर एक मनोरंजक गेम खेळत आहेत. तो गेम आहे आपल्या पाठीवर वही ठेवून संतुलन ठेवणे. बघूया कोण कोण याच्यामध्ये जिंकतंय आणि जे पडेल ते नाव ठेवायचं आहे. Ready? 1 2 3 start. बघूया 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 कोण जिंकतंय याच्यामध्ये, कोण जिंकतंय, हळूहळू. जर पुढचा मुलगा स्लो चालत असेल तर आपण सुद्धा स्लो चालायचं आहे. एक पडलेला आहे पहिला, रिषभ आउट झालेला आहे. रिषभ बाजूला व्हायचं आहे, इतर मुलांना डिस्टर्ब करायचा नाही. No no no. जर पुढचा मुलगा बघूया एकदम शांतपणे चालत आहे ती मुलं. बघूया कोण जिंकतं ह्याच्यामध्ये. जरा फास्ट चालायचं आहे, एकदम स्लो चालल्यामुळं. अय दुसरा मुलगा श्रेयस. आणि जरा फास्ट चाला रे, फास्ट चाला जरासं, एकदम व्यवस्थित चालत आहे ती मुलं. स्लो चालायचं नाही, फास्ट चालायचं जरासं. त्याच्यामध्ये हात पाठीमागे घ्यायचे नाहीत, हात पाठीमागे घेऊन त्या वहीला आधार द्यायचा नाही आहे. आणि अशा फास्ट चला, जरा फास्ट चला, मजा येईना झाले, मजा येईना झाले, जरा फास्ट चल, जाऊ जाऊ दे, जाऊ दे, फास्ट गाडी, गाडी गाडी फास्ट. तिसरी मुलगी या ठिकाणी, चौथी मुलगी या ठिकाणी, मुलगा या ठिकाणी. आता चारच मुलं राहिलेली आहेत. बघूया, चार मुलं फास्ट चाला, जरा जरा फास्ट चला, fast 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 जायचं आहे कुणी. चला, अरे अशा प्रकारे आरुष सुद्धा या ठिकाणी. तीन मुलं, या तिनांच्यामध्ये पहिला 1 2 3 नंबर येणार आहे. चला फास्ट पळा, पळा फास्ट, चला चला चला, फास्ट फास्ट. मानेवर घ्यायचं नाही. या तिन्ही मुलांनी मानेवर घेतल्यासारखं दिसायला लागले मला. जरा वाका, जरा खाली वाका, वाकून चला. बघूया कोण ह्याच्यामध्ये जिंकतंय, बघूया कुणाचा नंबर येतोय, कोण पहिला नंबर येतोय. मानेवर ठेवली या मुलगीनं. बघा, चला चला चला, जाऊ दे जाऊ दे, गाडी गाडी जाऊ दे. पाठीवर ओझे घेऊन गाडी चाललेली आहे. आणि अशा प्रकारे 2.5 मिनटं होऊन ही मुलं जिंकलेली आहेत. तिन्ही पण मुलं जिंकले. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. चला स्टॉप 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 स्टॉप.